गुड मॉर्निंग गाईज, मी जस्ट रेडी झालेली आहे आणि माझ्या मावशीकडे खिलकुंदाचा गणपती बाप्पा बसलेला आहे, तर मी तिथे जातीये रेडी होऊन फटाफट. आणि त्याच्या आधी जो गणपती बसवण्याच्या आधी जो ठेवला होता तो आपल्याच घरी ठेवला होता, त्याची मी काही व्हिडिओ काढली होती छोटीशी, ती मी तुम्हाला दाखवतेच.
हे व्हिडिओ काढला मी.
खाऊ नको, खाऊ नको तू. ओके, बरी नाही म्हणे.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा.
क्युटी, हा बघितलं मी. तू तू चला आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात छान असं आणि सगळ्यांना भेटूयात. सगळे आले असणार आहेत तिकडे. चला. पू करून दाखव बरं. पू. हॅलो गाईज, तर काल रात्री मी खूप जास्त लेट झोपली होती. गणपती बाप्पा सोबत आम्ही लेटपर्यंत थांबलो होतो. 3:30-4 वाजले होते आम्हाला झोपता झोपता. त्यामुळे सकाळी जरा 9 वाजेपर्यंत उठावं लागलं, त्यामुळे एनर्जेटिक फील होत नव्हतं. आणि इवन दो मी जे कपडे घातले होते ते पण मला खूप जास्त टोचत होते, मी कम्फर्टेबल फील नव्हती करत. त्यामुळे जी एनर्जी होती ती नव्हती माझ्यात व्हिडिओ रेकॉर्ड करायची. आणि माझे सगळे cousins
भाई लोग आ गए भाई, दुबई से आ गए भाई, दुबई लोग आ गए भाई.
तर आम्ही सगळे cousins बसलेलो आहे तिथे आणि प्लॅनिंग करतोय की कुठेतरी बाहेर जायचं इव्हिनिंगला. तर let's see, तुम्हाला कळवतो त्याच्यासोबत. काय चहा कसं झालेला आहे?
बिस्किटच खाल्लं, थांब चहा पिऊ दे मला.
तनिष, मेन डिमांड तूच केलाय. कसं झालाय चहा?
भारी लागते.
मस्त मस्त.
मी बनवलाय.
तू नाही, तुला
आत्याने बनवलं माहिती आहे मला.
हा?
खूप चहा छान झालेला आहे.
JSW park जायचं आज.
काय?
JSW park.
हा, जाऊयात जाऊयात.
जायचं ना?
हे बघ आमचे हिरो झोपेतनं उठलेले आहेत.
होय, मी पिक्चर बघत.
भाऊजी हिरो ना आम्ही काय? आम्ही भाऊजी हिरो ना आम्ही काय?
काय?
भाऊजी हिरो ना आम्ही काय?
तुम्ही <laughs> नाही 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 नाही. तुम्ही तर माझे मेन हिरो आहेत.
भाऊजीला वाईट वाटले.
कसली सिरीज? नाही रे, सिरीज चालू होण्याच्या आधीच बंद केली. कोणी बंद कोणी केली?
पार्थ गेला ना, पारची मारायला दिले मी.
हा काय, मग मला माहित नाही, मी झोपून गेली.
तुझ्या अंगावर येते ते, मी एकटं बाजूला करतो तुला.
खोटाडा.
शपथ.
हा.
मी येऊन पण गेला इकडे.
हो काय, मग मी गाढ झोपली होती.
गाड.
हा.
काय असते?
डाराडूर, बरोबर ना? आता बरोबर समजलं.
हा, सगळे आता जमलेले आहेत, रेडी झालेले आहेत आणि आम्ही JSW पार्कमध्ये जातोय सगळे. असंच जस्ट टाइम स्पेंड करण्यासाठी एकत्र आहोत म्हणून. जस्ट इथेच राहण्यापेक्षा काहीतरी ऍक्टिव्हिटी करतो. बोल. आम्ही सगळे आता चालत जात आहोत JSW पार्कमध्ये. सगळे एन्जॉय करत, गॉसिपिंग करत जात आहोत. Tanish, Tanish, they don't interested to look at you.
हो, टी शर्ट लांब.
अशी ती खराब झालेली आहे ना. तूच बोललास ना खराब झाली म्हणून. वा, व्ह्यू बघ किती छान वाटतंय. आहा, बॉडी बिल्डर जिमला कोणी जात आहे आणि बॉडी बिल्डर दाखवतोय कोणीतरी वेगळं. JSW पार्कचा मॅप आहे, पूर्ण मॅप दिलेला आहे त्यांनी इथे आणि इथनं आता गार्डन सुरू होत आहे ऑलमोस्ट. खूप प्रिटी व्ह्यू आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे इथला आणि आम्ही खूप सारे फोटोज क्लिक केले. ग्रुप फोटोज क्लिक करायचं बाकी आहेत, पण सिंगल फोटोज खूप झालेले आहेत आमचे ऑलरेडी.
चलो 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 चलो.
नाही नाही
गाइस, ये यहाँ पर चल रही है एंगेजमेंट की मीटिंग.
ऐकतो का आपण दादा, ऐकतो का? मी काय म्हणते, एक व्हिडिओ घेऊयात आपली, ये करूयात आणि बोलूयात.
ज्याने केलं ते गेले ना, आपणच राहिले आता.
ट्रान्झिशन साठी किती मेहनत करावी लागते दादा.
यो.
वा, एन्जॉय बघ.
I am heart is break हो गया मेरा हार्ट.
का बरं?
छोड़ गया दिल, दिल छोड़ गया.
कॅमेरामॅन आला गाईज, गाईज कॅमेरामॅन, कॅमेरामॅन आलेला आहे guys, cameraman.
Heart break guys, heart break हो गया मेरा. अक्षरशः बघितलं सांगेन ना काय मधून.
This is my heartbeat break. I am no nothing. तो हम लोग को नाचने का नहीं है, तो मेरे लिए मेरे भाई लोग भी नहीं नाच रहे.
Guys, must visit this place.
गाववाले बोलते.
दुसरं एक ट्रान्झिशन होऊ शकतं आपलं.
गाववाले बोलते, गाववाले बोलते.
राघव, राघव, दुसरा.
दीदी, यांच्या चॅनल बद्दल तुम्ही काय बोलू शकतात?
काय नाही बोलू शकत, जायचं.
वटाक.
आम्ही पण नाही काय बोलू शकत. Once more, once more. गाववाला.
रापचिका, रापचिक, रापचिक, रापचिक पकडी.
Hey guys, welcome back to my YouTube channel.
तो बघ, तो बघ कुठे चाललाय. सगळा क्रेझीनेस संपलेला आहे, सगळी मस्ती झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. काही शूट्स करताना आले, आम्ही एन्जॉय केलेला आहे पूर्णपणे. चला, आता घरी जातोय आम्ही. पूर्ण आवाज पण गेलेला आहे माझा ओरडून ओरडून सगळ्यांना की चला बाबा चला म्हणून. पूर्ण खराश होत आहे माझा, आता तब्येत बिघडणार आहे माझी. तू काय कॅमेरा ऍडजस्ट करतो का? चला चला.
पैसे वसूल. 20 रुपये मध्ये एवढा.
हा, पनवेल निकलना है कल, पनवेल निकलना है, चलो चलो.
ओ, परमिशन घेतली का तू पनवेल वाल्याची पहिला ते सांग.
ए
म्हणला म्हणला पोरगा म्हणला पोरगा म्हणला.
चालत आम्ही निघालो होतो परत घरी जायला. काहीतरी खातो आणि मग आम्ही निघतो घरी. माझी चप्पल फेमस होत आहेत इकडनं तिकडनं. फेस दाखवा दादा. लेडीज चप्पल घालून काय फील होते सांगा दादा. दादा, फेस दाखवा.
तुम वीडियो निकालेंगे तो हम तेरा रिपोर्ट मारेंगे. ओ बाबा साई बाबा, हम तेरा रिपोर्ट मारेंगे. इथे कपल कपल.
हाँ, वन्स मोर.
सस्ता बैंड वाला गाइस, सस्ता बैंड वाला.
नाही ना, चांगला चाललाय, चलताय चलताय.
200 में इतना ही मिलेगा.
फ्री में है वो, 200 में भी नहीं, फ्री वाला माल है.
फुकट का तो फिर ऐसा ही रहेगा.
ते एक्सपर्ट आहेत त्याच्यात दादा. साईड.
चष्मा काढ, चष्मा काढ.
दिसत नाही मला, दिसत नाही मला.
मला लावू दे, मला लावू दे ना, मला लावू दे ना. ए थांब, मला पण लावू दे, थांब.
हॅलो.
ए थांब, थांब, दाढी.
कृष्ण गोविंद.
स्वतःहूनच तुटली.
मला टीका लावू दे.
बोलली.
जगदंब. मला माहिती ना पण. नाही, नाही, टीका लावल्या फक्त.
बिचारी, बिचारी. अरे.
जय.
जय कालिका माते की
जय. थांब ना.
टीका टीका.
एक मिनिट, बस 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 बस. एक मिनिट, एक रुपये, एक रुपये.
हा, कॉईन लावून द्या, कॉईन लावून दे.
ए, पत्ते पत्ते
कॉईन लावून दे, चिपकला पाहिजे.
कालिका माते की.
फोटो फोटो हळदी कुंकूचा कार्यक्रम. हगरीची जी विघ्न जिंकणारी.
गाईस, 3:14 झालेले आहेत आणि आम्ही जातो स्टेशनवरती. बाकी सगळेजण बसले आहेत गणपती बाप्पाकडे. रेल्वे स्टेशनवरती जातो आणि बघतो काय खायला मिळतं का, कारण खूप जास्त भूक लागलेली आहे. आम्ही झोपायला जाणार होतो पण प्लॅन चेंज झालेला आहे अचानकच. तर चला. आणि बाकी कोणाला काहीच आयडिया नाही आहे. ते आम्हाला त्यांना कळायला नंतर असं डायरेक्ट लटकवणार आहेत तिघांना असे सुळीवरती की हे चाललेत खायला म्हणून. आणि खूप जास्त थंडी लागत आहे.
कॅमेरामॅन कापायला का?
हा काय?
थंडी लागायला लागले.
हा मग लागते थंडी खूप जास्त. चला तनू, मी रेकॉर्ड करते तुला पण, तू पण त्याच्यात सामील आहे. कुठे <laughs> दाखव तुझी किती युनिटी आता.
डरते क्या गाईस? मग ते लाईक सबस्क्राईब करा भाई आपल्या बहिणीला फुल सपोर्ट.
खा खा, एक बाईट खाऊन दाखवताना टेस्ट कशी आहे सांग.
नाही, नजर लागेल पाहिजे.
नजर नजर. कसं आहे तनिष?
मला नाही आवडत.
हा.
लावा.
मला कशी आलेली
अघोरी बाबा.
ओ अंडारी, ओ अंडारी, अंडारी.
<laughs>
नसीब का केलं भाई.
आजच्या विजेता मानसीताई, नंतर रियाताई.
बिचारा पार्थ, बिचारा. माझी माऊ क्युटी क्युटी. तू तू हे बघ काय, हे बघ काय, हे बघ काय. खूप सुंदर दिसते आज तू, गोड गोड.
तुम्ही बघत असणार तर तुम्ही मिस करत आहात सगळं हे. गणपती बाप्पा मोरया! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर महादेव! गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया!
आतषबाजी.
छत्रपती संभाजी महाराज की जय! प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
रक्तात रक्तात भिडलाय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
रक्तात रक्तात भिडलाय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
हर हर
महादेव!
हर हर
महादेव!
गणपती बाप्पा
मोरया!
मंगलमूर्ती
मोरया.
सावकाश सावकाश.
काही करू नका अजिबात.
ते तिकडे आहे उंड पण आहे तिकडे.
मोरया.
तो गणपती बाप्पा दिसतो ना? नाही.